शेतकरी मित्रांनो राम राम. मी दत्ता दहिफळे, gavkari apla shetkari mitr हे आपलं यूट्यूब चॅनल. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला नेहमी खत, औषधं, बियाणं, शेतीच्याबद्दलची माहिती नेहमी पुरवत असतो. तर शेतकरी मित्रांनो, हे खांबा तुमच्या लक्षात असेल, मागच्या सात दिवसाच्या अगोदर आपण एक व्हिडिओ केला होता, ट्रिस्केल ह्या तणनाशक आपण ह्याच्यामध्ये वापरलं होतं. ट्रिस्केलचा वापर करीत असताना त्याचा एक डेमो घेतला होता आपण आणि त्यावेळेस मी तुम्हाला इथं एक व्हिडिओ केला होता. आता बाकीचे जे व्हिडिओ जे असतात यूट्यूबला ते कितपत खरे असतात हे मला काही म-, सांगता येणार नाही, पण आपण जे व्हिडिओ तयार करतो तर हे तुम्हाला त्याचे रिझल्ट आणि त्याचे ओळखणं मी दाखवून देत असतो की ज्या आप-, आपल्या काही खुणा असतील. बघा, ह्यो खांबा, ह्या खांब्याच्या जवळ आपण इथं फवारणी घेतलेली आहे आणि तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये सात दिवसाच्या अगोदरचा ट्रिस्केलचा व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओमध्ये तुम्ही जाऊन बघू शकता. तर आज बघा, ट्रिस्केल हे तणनाशक वापरल्याच्या नंतर ऊसामधलं आपलं जे काही गवतं होते, सगळ्या प्रकारचे गवतं, हे बघा, सोयाबीन असन, अ, काही दुसरे बी सगळे जेवढे काही गवतं होते, हे पहा, हे असं एक गवत आहे, तर हे असे सगळे गवतं आज मेलेले आहेत. आणि त्याच्यानंतर ऊस पण बघू शकता, तर ऊसात पण एवढा काही जास्त पिवळेपणा आलेला नाही, उगाच थोडासा नॉर्मल पिवळेपणा आज ऊसामध्ये जाणवतोय. तर शेतकरी मित्रांनो, ह्या पहा, हे सगळे प्रकारचे सोयाबीनमधले तण हे, अ, ऊसामधले तण हे जळून गेलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ट्रिस्केलची इथं दोन टाक्याचा आपण डेमो घेतला होता, त्यावेळेस ऐन मध्यभागी एक सरी आपण इथं सोडली होती. तर ह्या सरीला पण थोडीफार म्हणजे, अ, तिकडून फवारा हाणत असताना, तिकडच्या बाजूला फवारा हाणत असताना इकडं औषध उडून आलेलंच आहे आणि त्याच्यामुळं इथं गवत राहिलं आहे थोडं. आणि ही सरी आपण मुद्दाम सोडली होती की बाबा एवढ्या जागेत आपल्याला बघायचं होतं की आपलं गवत मरतंय का नाही मरतंय म्हणून हे एक डेमो टाकला होता. तर एवढ्याच जागेत गवत राहिलं आहे, बाकीचं इकडच्या बाजूला सगळीकडं गवत हे मेलेलं आहे. आणि तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये जाऊन बघू शकता की, अं, हे लाईटचा खांब्याच्या जवळच आपण, अं, हे डेमो टाकलेला आहे. सातच दिवस झाले त्या व्हिडिओला. आज सात दिवसाच्या नंतर ह्या रानामध्ये कोणत्याही प्रकारचं गवत मागं राहिलेलं नाही. बघा, हे गवताची काय अवस्था झाली इथं. तर शेतकरी मित्रांनो, असे एकदम जे खरे व्हिडिओ आहेत, खरे खरे की, अ, काही बरेच असे व्हिडिओ मी बघितले तर की अगोदर एक वेगळा शेत दाखवायचं आणि त्याच्यानंतर लगेच, अ, रिझल्ट आल्याच्यानंतर दुसरं वेगळं शेत दाखवायचं आणि आपल्या शेतकऱ्याची काही काही जागेवर दिशाभूल पण होती. तर शेतकरी मित्रांनो, तशा प्रकारे नाही करता जे आपले काही खरे रिझल्ट असतील हे शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा एक प्रयत्न असतो आहे. तर बघा सगळं गवतं हे जळालेले येतं. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आपलं जे TRISKELE हे तणनाशक आहे यू पी एलचं, ह्या तणनाशकाचे रिझल्ट. तर शेतकरी मित्रांनो, gavkari apla shetkari mitr म्हणून माझं एक यूट्यूब चॅनल आहे, ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनचं बटन दाबून घंटीच्या चिन्हाला क्लिक करा, म्हणजे इथून पुढे येणारे माझे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. राम राम.